राधानगरी धरणाबरोबरच आजपासून कोयना वारणा धरणातूनही विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. शिरोळ तालुक्यावर पुन्हा पुराची टांगती तलवार. राधानगरी धरणातील विसर्गानंतर आता कोयना व वारणा धरणातूनही आज सकाळपासून विसर्ग सुरू करण्यात आलाय. यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होणार असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. गेले 2-3 दिवस धरण पाणलोट क्षेत्रासह सर्वत्र दमदार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे धरण पाणी साठ्यात झपाट्याने वाढ होते. परिणामी धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज शनिवारी 26 जुलै सकाळी 11 वाजल्यापासून कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फुटांनी उघडून 16,565 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात आला. तर यापूर्वीच धरण पायथा विद्युतगृहातील दोन्ही युनिट सुरू असून याद्वारे 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना धरणातून असा एकूण 18,665 क्युसेक विसर्ग करण्यात येतोय. तर वारणा धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्यानं धरण पाणीसाठ्यात सतत वाढ होते. यामुळे जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज शनिवारी 26 जुलै सकाळी 6 वाजल्यापासून धरणाच्या वक्र दरवाजातून 8630 क्युसेक तर व विद्युतगृहातून सुरू असलेल्या 1630 क्युसेक असा एकूण 10,260 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात करण्यात येतो. पाऊस कमी अथवा वाढल्यास धरणात पाण्याची आवक वाढत गेल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येणार आहे. विविध धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होणार आहे. यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. दरम्यान शिरोळ तालुक्यातही काल रात्रीपासून पावसानं जोर धरलाय. आज सकाळपासून क्षणात पाऊस पडतो तर लगेच 2 मिनिटात ऊन पडतं. यामुळे तालुक्यात ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीचं पाणी आता कुठे पात्रात विसावत होतं. यामुळे नदीकाठावरील गावांनी पुरापासून सुटकेचा सुस्कारा घेतला होता. मात्र राधानगरी, कोयना, वारणा धरणातून आजपासून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू केल्यामुळे येथील कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीत पुन्हा झपाट्याने वाढ होणार आहे. परिणामी नदीकाठच्या ग्रामस्थांमध्ये धाकधूक वाढले. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.